शहादा तालुक्यात मान्सूनपूर्व झालेल्या वादळवाऱ्यासह पावसामुळे शेती पिकाच्या आणि घराच्या महावितरण विद्युत पोलचं मोठं नुकसान झालं आहे. जिल्ह्यात मान्सूनपूर्व झालेल्या वादळवाऱ्यासह पावसामुळे शहादा तालुक्यात मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आता नवीन संकट उभं राहिलं आहे. एकीकडे खरीप हंगामाची तयारी करत असताना अचानक आलेल्या या पावसामुळे शेती पिकांना फायदा होणार आहे, तर दुसरीकडे उन्हाळी पीक लागवड केलेल्या शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालं आहे. त्यासोबतच अनेक घराची पडझड झाली आहे, तर दुसरीकडे महावितरण कंपनीचे देखील मोठे नुकसान झाले आहे. वादळ वाऱ्यामुळे एकूण 106 घराची पडझड झाली आहे, तर 272 विजेचे खांब कोसळले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसोबतच सर्वसामान्य नागरिक आणि महावितरण विभागाला मोठा फटका सहन करावा लागत आहे.